नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीच्या उपवासाच्या प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत. म्हणजे काही ठिकाणी उपवासाचे सर्व पदार्थ चालतात, तर काही ठिकाणी फक्त फळे खाल्ली जातात, काही ठिकाणी फक्त खजूर आणि दही खाल्लं जातं, तर काही ठिकाणी उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात, फक्त त्यामध्ये तिखट मीठ अजिबात चालत नाही. तर आज मी बनवलेला आहे उपवासाचा एक गोड पदार्थ. आज मी बनवलेली आहे उपवासाची रसमलाई. करायला अगदी सोपी आहे आणि हा पदार्थ पोटभरीचा आहे. या नवरात्रीच्या उपवासामध्ये तुम्ही सुद्धा ही उपवासाची रसमलाई नक्की करून पहा. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रसमलाई करण्यासाठी या ठिकाणी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. जो बारीक साबुदाणा असतो तो या ठिकाणी घेतलेला आहे मी. याला झटपट साबुदाणा असं सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे नेहमीचा साबुदाणा असेल तो घेतला तरी सुद्धा चालेल, फक्त तो भिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. या ठिकाणी एक वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 2 ते 3 चमचे दूध पावडर घ्यायची आणि थोडेशा केशरच्या काड्या, हे ऑप्शनल आहे केशर. त्यानंतर या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. सुरुवातीला एका बाउलमध्ये एक वाटी साबुदाणा घ्यायचा. हा साबुदाणा स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. या ठिकाणी जर तुम्ही मोठा साबुदाणा घेतला तर तो भिजण्यासाठी तुम्हाला जास्ती वेळ द्यावा लागेल. 5 ते 6 तास तरी तो भिजवून घ्यावा लागेल. हा साबुदाणा भिजण्यासाठी जास्ती वेळ द्यावा लागत नाही. पण या ठिकाणी 2 वेळा हा साबुदाणा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं, साबुदाणा बुडेल इतपत थोडंसं पाणी ओतायचं आणि 2 ते 2.5 तास असंच झाकण लावून हा साबुदाणा भिजण्यासाठी ठेवायचा आहे. 2 ते 2.5 तासामध्ये व्यवस्थित भिजला जातो साबुदाणा. साबुदाणा भिजतोय तोपर्यंत इकडे दूध आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये अर्धा लिटर दूध घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. मध्यम आचेवरती याला उकळी येऊ द्यायची. दूध आटवत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे दुधावरती साय तयार होणार नाही किंवा बाजूलाही साय चिकटणार नाही भांड्याला. या ठिकाणी सतत हलवत असंच 10 मिनिट दूध आटवून घ्यायचं. ही रसमलाई तुम्ही नक्की एकदा करून पहा. उपवास नसणारे सुद्धा उपवास करतील एवढी जबरदस्त होते. यामध्ये केशरच्या काड्या टाकायच्या. केशर ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. जर तुम्हाला पूर्ण पांढरी रसमलाई हवी असेल तर तशी करू शकता. या ठिकाणी हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे पिठी साखर टाकायची. या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण साबुदाण्यामध्ये सुद्धा पिठी साखर घालायची आहे. तो अंदाज घेऊनच दुधामध्ये पिठी साखर टाकायची. हे दूध सतत हलवत राहायचं, म्हणजे दुधावरती सुद्धा साय जमा होणार नाही. आणि पाहू शकता तुम्ही भांड्याला सुद्धा अजिबात कडेने साय चिकटलेली नाही.
सतत हलवत राहिल्यामुळे दुधावरती अजिबात साय जमा होत नाही. हे दूध आता आटलेलं आहे व्यवस्थित, पाहू शकता तुम्ही. इतपतच हे दूध आटवायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची. इकडे साबुदाणा सुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम मोकळा सळसळीत असा छान भिजलेला आहे, हाताला अजिबात चिकटत नाही. साबुदाणा व्यवस्थित भिजला की त्याचे गोळे छान तयार होतात, बाइंडिंग छान येतं. त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजणं गरजेचं आहे. या ठिकाणी आता यामध्ये 2 ते 3 चमचे पिठी साखर टाकायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दूध पावडर टाकायची. जर तुम्हाला दूध पावडर टाकायची नसेल तर पिठी साखर टाकून हे थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं. एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं चालू बंद चालू बंद करत हे थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे बाइंडिंग छान येईल. यामध्ये 2 चमचे या ठिकाणी दूध पावडर टाकायची. दूध पावडर सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला मिश्रण चिकटणार नाही. व्यवस्थित हाताला तूप लावून झाल्यानंतर तयार केलेल्या मिश्रणातला छोटासा गोळा घ्यायचा आणि तो असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एकदम गोल तयार करून घ्यायचा. अगदी हलक्या हाताने हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे उरलेले सर्व गोळे मी तयार करून घेते. जरी मोठा साबुदाणा तुम्ही वापरला असेल तरी सुद्धा थोडासा मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याचे छान गोळे तयार होतात. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता तयार केलेले गोळे आहेत ते दुधामध्ये टाकायचे आहेत. त्यावेळेला दूध उकळत असलं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, दुधाला चांगली उकळी आलेली आहे आणि या उकळत्या दुधामध्येच आता हे तयार केलेले साबुदाण्याचे गोळे टाकायचे. ही महत्त्वाची काळजी घ्यायची की दूध उकळत असेल त्यावेळेलाच हे साबुदाण्याचे गोळे यामध्ये टाकायचे आहेत. सुरुवातीला पाहू शकता तुम्ही, साबुदाण्याचे गोळे असे दुधामध्ये खाली गेलेले आहेत. थोड्या वेळाने ते एकदम ट्रान्सपरंट होतात आणि आपोआप वरती येतात. आणि हे असंच सर्व गोळे टाकल्यानंतर एक 5 मिनिट फक्त अशीच उकळी येऊ द्यायची, म्हणजे साबुदाण्याचे गोळे अगदी हलके फुलके होऊन वरती येतात. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि असंच या दुधाला एक 5 मिनिट उकळी येऊ द्यायची. 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता जे साबुदाण्याचे गोळे दुधामध्ये टाकलेले होते ते पूर्ण वरती आलेले आहेत, एकदम ट्रान्सपरंट झालेले आहेत. एकदम रसरशीत आणि जबरदस्त अशी ही रसमलाई तयार झालेली आहे. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे. यावरती तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे काप टाकू शकता, थोडंसं केशर टाकू शकता. तुम्ही सुद्धा या नवरात्रीच्या उपवासासाठी ही रसमलाई नक्की करून पहा. उपवास असणारे काही नसणारे सुद्धा खूप म्हणजे खूप आवडीने खातील आणि देवीच्या नैवेद्यासाठी एक गोडाचा वेगळा पदार्थ सुद्धा होईल.
तुम्ही सुद्धा या नवरात्रीच्या उपवासासाठी ही रसमलाई नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप छान होते. रसमलाई करत असताना जर तुम्हाला दूध पावडर वापरायची नसेल तर या ठिकाणी तुम्ही जो साबुदाणा भिजवलेला आहे तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा, म्हणजे बाइंडिंग छान येईल आणि गोळे सुद्धा छान होतील. आणि ते गोळे ज्यावेळेला आपण दुधामध्ये टाकतो त्यावेळेला दूध हे उकळतं असलं पाहिजे, एवढी काळजी घ्या. तुमची सुद्धा रसमलाई एक नंबर होईल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर रेसिपी विथ रुपाली या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.